अजित की यासारखी जनता सांगायचं आपल्या धनगर समाजाला मोठ्या प्रमाणात न्याय दिलेला आहे ज्या वेळेस नवीन संसद भवनाची स्थापना झाली त्यावेळेस आपण बघितलं त्या ठिकाणी आपला आराध्यम देव मूर्ती हो या ठिकाणी नवीन संसद आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी बसवली त्यानंतर विधान परिषदेवर आपल्या समाजाचे गोपूजन पडळकर साहेब आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब या दोघांना त्या ठिकाणी घेतलं आणि विधानभवना आपला आवाज उठवण्यासाठी समाजाचा आवाज उठवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला संधी दिलेली याच्या अगोदर विकास महात्मा साहेब यांना खासदार म्हणून पण घेत होतं या ठिकाणी मी एवढं सांगू शकतो इच्छितो की गाव पातळीवर तुमचं काय तुम्ही सोडून द्या हे काय आपलं गाव पातळीवर राजकारण नाही देशाचा पंतप्रधान देशाच्या सीमा सुरक्षित होती आणि जागतिक पातळीवर आपल्या देशाचं मान उंचावे या ठिकाणी मोदी सरकारने आपल्याला मोदी आवास योजनेमधून मोठ्या प्रमाणात जे ओबीसी मध्ये जी लोक होती पोळी बाळी सुतार असतील नावी समाजाचे असतील या सर्वांना मोठ्या प्रमाणात घरपुला मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात माझ्या गावचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर ओबीसीच्या कोट्यामध्ये एक बीसीचा एक पोटा होता कोळी समाजाचा आमच्या गावाला फक्त एकच जागा होती आणि कोळी समाजाची माझ्या गावामध्ये घरपुलं होती नऊ नऊ कुटुंब होती आणि बहूंकडे गेलो ऑफिस आणि बहुला सांगितलं भाऊ आमच्या होते काय केली चांगली काय करायचे नऊ प्रस्ताव मंजूर झाले आज आमच्या गावात कोणी समाजाचं एकही घर मी राहिलेलं नाही एकही सुताराच घर राहिलं नाही एकही लहान समाजाचं घर राहिलेलं नाही एकही कुंभार समाजाचं घर राहिलेलं नाही एकही वाणी समाजाचं घर राहिलेलं आम्ही अठ्ठावीस प्रस्ताव दिले होते मोज गावात योजने आमचं अठ्ठावीस अठ्ठावीस प्रस्ताव करून दिलेला आहे दुसरं तर आम्ही वेगळं जेवढे प्रस्ताव दिले तेवढे आठ होते तर त्याच्यामध्ये आम्ही अठ्ठावीस प्रस्ताव दिले आणि आजचा आमच्या अठ्ठावीस च्या अठ्ठावीस प्रस्ताव मंजूर आहे प्रधानमंत्री आवास योजनेमधून आम्हाला छप्पन हजार मिळालेले आणि रमायमधून बारा हजार मिळाले असं जर काम होत असावात गट चढ काय बघायचे काय कारणच नाही तिथं काय कुठला पुढारीच लागतो किंवा गावातल्या प्रमुखाला विचारून तुमचं काम होतं असं नाही तुम्ही डायरेक्ट तिथे जाऊ शकता सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत वेळ असते तुमचं कुठलंही काम होऊ शकत संत मध्ये आपली मंडळ वगळी मंडळ वगळ होत वैराट मंडळ वगळ होतं आम्ही आंदोलन केली ज्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत त्यावेळेस काही उपयोग नाही झाला सोपं साहेबांनी सुद्धा रिस्पॉन्स दिला नाही आणि एक रुपयाला सुद्धा नाही त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पाऊस झाला त्याच्यामध्ये पण आपण अतिवृष्टीमध्ये बसत नव्हतो कशामध्ये आपण बसत नव्हतो भाऊनी काय चालू फिरवली माहीत नाही पण आपली चार चारी मंडळ बसली आणि शेतकऱ्याच्या खाती पैसे आला आहे दिवाळी आणि आपली ती दिवाळी साजरी झाली असं जर माणूस आपल्यासाठी काम करत असेल तर आपण गाव बसत समाज समाजामध्ये खेळ सोडून दिली पाहिजे आणि एक दिला नाही आमदार साहेबांच्या पाठीमागे उभारलं पाहिजे आणि आज जनता या निवडणुकीत निघलेला वाटलं नाही तर आपल्या सगळ्या वयावर पाहतात प्रमाणात मतदान करून आपण आपल्या भाऊची मान उंचावली पाहिजे जेणेकरून ज्यावेळेस भाऊ फडणवीस साहेबांपासून एकनाथ शिंदे साहेबांपासून आज जातापासून जातील एखाद्या योजनेची मागणी करण्यासाठी तर <laughs> त्या मागणीकडे न बघता त्यांनी डोळं मिटून सही केली पाहिजे एवढी ताकद आपण या ठिकाणी बघताना बघूया विनंती करतो आणि मागणी जय हिंद जय महाराष्ट्र त्यानंतर कोण ना पुढल्या आवडायचं असल्यामुळं त्यानंतर कोणतीच नाही कोणतीस आज आपल्या आपल्या घाली लोकप्रिय आमदार अजित वादले आहेत सगळ्यांना माहीत आहे त्यांच्या आपल्या गावातून अपेक्षा एवढीच आपल्या गावातून नेहमी सारखं लीड राहायला पाहिजे मधल्या जी वातावरण थोडंफार आपण लीड घेऊन दिला जे काही नुकसान झाले सगळ्यांनी एकदा काढावं आणि जास्त डी द्यावा आणि घड्याची नाही आता घड्याचे नाव सगळ्यांनी शिक्का मारून प्रचंड असं मनाने उठून द्यावं एवढं सांगतो करतो यानंतर आपल्या पाचशे तालुक्याचे पाणीदार आमदार राजभाऊ राऊत या ठिकाणी बोलतील आज या ठिकाणी येतील सर्व वडीलधारी मंडळी तोर मित्र बांधव उपस्थित सर्व मतदार बंधू घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता बघी आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्याला प्रदान करण्याकरता सर्वांच्या त्याच कारण कसं आहे की आज ही काय आपल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही किंवा पंचायत समितीची नाही जिल्हा परिषदची नाही संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहील हे आपल्या देशभरची निवडणूक आहे आणि पूर्वी लोकसभेची निवडणूक कधी यायची आणि कधी जायची हे सुद्धा लक्षात येत नसायचं आणि अशा या सर्वोच्च लोकशाहीच्या या सणाच्या निमित्तानं या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या समोर बोलत असताना आम्हाला अभिमान आहे की आम्ही आपण सर्वजण नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना म्हणून आज त्यांनी संपूर्ण आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवली आपल्या देशाला एक सक्षम केलं आपल्या देशाला जागतिक मोठा दर्जा मिळवून हो दिला कोरोना काळामध्ये एवढ्या संपूर्ण जगातील एवढ्या देशांच्या अर्थव्यवस्था विस्कटल्या असताना आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत होती आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले आजी दादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्याच्या माध्यमातून आज आपण पार्शेव तालुक्यामध्ये मला आठवतं की वयारा भागामध्ये आदरणीय नानांच्या बरोबर काम करत असताना या भागामध्ये किती पूर्णिमात कधी मला वाटत नाही की कधी दहा पाच लाख रुपये एखाद्या गावाला निधी येईल अशी परिस्थिती कधीच कुठल्या गावामध्ये नव्हती म्हणतो या ठिकाणी मी आवडून सांगन वकील साहेब गावाचा थोडा पाठपुरावा जरी कधी असला तरी माझं दुर्लक्ष झालं नाही बोलला पुलाची पाकळी गावामध्ये तर रस्ता असेल आसपासचे दोन तीन रस्ते असतील पंचवीस पंधराचा निधी असेल त्याचबरोबर मी काका जे शब्द दिले त्याला सुद्धा निधी दिलेला फक्त

या ठिकाणी सहकार खात्यामध्ये अधिकारी असताना काम करत असताना बऱ्याच वेळेस कालव्याच्या निमित्तानं आज आपण बैठक घेतली परंतु नव्यानं उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी मंजूर होण्याकरता अडचणी दिसू लागल्या आदरणीय नानांचं स्वप्न होतं की रस्ता पुढच्या माळावरती मी पाण्याचा होते आणि हा धागा पकडून परत त्याचं सर्वेक्षण केलं आपल्या सगळ्याच गावकऱ्यांना माहित आहे की मी खासगीरित्या सुद्धा त्याच सगळं सर्वेक्षण केलं शासकीय अधिकाऱ्यांना सर्वेक्षण केलं आणि आज आपल्या बार्षिक उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आपल्याला दोन पॉईंट एकोणसाठ टी एमची पाणी मंजूर होत आणि त्याची सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता घेतली ती मान्यता घेऊन साडेतीनशे कोटीच्या निमित्ताने घाल्या त्याची कामं चालू झाली आज उपळाई खानवी शिंद्री वांगरवाडी बोळच गुळकुळी त्या साईडला परत या भागामध्ये कामच आलं त्याच्यानंतर हे पाणी पळटलं जाणार केल्यान जाणार नाही आणि त्याच्यात जे शिल्लक पाणी आपलं बचत होत होती त्या पाण्याच्या बाबतीमध्ये आपण तिसरा टप्पा ठिकाणी तयार तो तिसरा टप्पा म्हणजे काय तावडीच्या तलावामध्ये पाणी एक वर्षाच्या आत पडणार आहे डिसेंबर पर्यंत ते पाणी पडल त्या तावडीच्या तयातनं पाणी उठलतोय आपण अंगवाच्या डिकीच्या माळावरती गेले मागावर आणि टीव्हीच्या माळावरनं माळावर ढाळे पिंपळगावच्या धरणात होतो आणि आपल्या सगळ्याला माहिती की ढाळे पिंपळगावच धरण जे आहे ते केलं होतं किंवा शासनाकडे किती पाण्याचा साठा म्हणाला त्याची जी नोंद आहे त्याच्या माझ्या माहिती प्रमाणात तीस टक्के सुद्धा पालिका यामध्ये साच असते त्यामुळं पाणी असेल किंवा मानवची मंडळी असेल ते पाणी खाली येण्यामध्ये आपल्याला फार मोठ्या अडचणी ज्या वे वेळेस पाणी सोडण्याचा प्रयत्न झाला त्या वेळेस त्या गावाने आम्हालाच पाणी पुरवता आणि खाली कसं सोडून की बांधलाचा विषय त्या ठिकाणी निर्माण झाला त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून आज तावडे मधून आपण ते पाणी थांबवाच्या माळावरती घेऊन ते पाणी डायबी पळवाच्या धरणात सोडतो बांधावर तो सुद्धा सगळ्या सर्वेक्षण करून प्रस्ताव त्या ठिकाणी तिसरा टप्पा साधत झाला सहा हजार हेक्टर जमीन त्या ठिकाणी खाली येणार आहे त्यामध्ये भोगवती सगळा हा कलका गाव वगैरे हा सगळा परिसर आहे त्या परिसराला सुद्धा दर वर्षात जवळपास चार वेळेस सुद्धा भरून घेण्याची आपण त्यामध्ये पाईपलाईनच्या अशा रीतीनं बार्शी उपजा सिंचन योजना असेल हा तिसरा टप्पा असेल त्याचबरोबर साठवण तलावाचा विषय असेल गावगावच्या विकासाचा मुद्दा असेल या सातत्याने या सर्व गोष्टींकडे आपण लक्ष देत असताना या करता माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आपल्याला मदत राज्य शासनाची या ठिकाणी माझ्या आलं अतिवृष्टीचा असेल सदरच्या पावसाचा असेल पीक विमा असेल खास करून इल्ल्यामध्ये द्राश्याच्या बागाचे असतात एकोणीस कोटी रुपयाचा आपण निधी आणला या ठिकाणी कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता पूर्णपणाने घेतली जवळपास दोन, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये चारशे बावीस कोटी रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला आपण फक्त कोटी रुपये पैसे सगळ्या शेतकरी बांधवाच्या अकाउंट वरती पडत आज या ठिकाणी सर्व स्तरावरून या ठिकाणी मदत करत असताना माझी एवढीच नंबरतेची विनंती आहे ही निवडणूक दिना असतील देवगोदेश तुम्ही सगळेजण या ठिकाणी गावचा कारभार हा मंडळी म्हणून असत आज या ठिकाणी जे समाजा समाजामध्ये आज मित्र निर्माण केलं जाते होते या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे मला आठवत की मी नाना असताना नाना बरोली किती गुन्हा गोविंदाच गाव इतकं जुहा पहाड एकामेकावरती प्रेम असतात तीनशे पाचशे सातशेचा लीड असत एक गाव म्हणलं की इतकं हक्काचं आदराचं गाव परंतु पुढील गावाला दृष्ट लागली मनाला काही हरकत नाही म्हणजे कुठेतरी समाज गैर समज झाले परंतु माझ्या माहिती माहितीप्रमाणे आता कुठेतरी समाज गैर समज दूर झालेले सगळ्यांना एका आईच्या अकरा सारखं राहावं गावामध्ये सगळ्यालाच राहायचे आज मराठा समाज आहे धनगर समाज बांधव आहे दलित समाज बांधव आज आपल्याला ह्याच गावात जन्मलेला आहे ह्याच गावात आपला म्हातार पण जाणार आहे ह्याच गावामध्ये आपल्याला सगळ्यात निघून जायची प्रक्रिया कुणी या ठिकाणी जन्माला आले आणि कुठं अशातला विषय नाही म्हणून वागणी करणं चुकीच आज प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या नुसार प्रत्येकाला जीवन जगण्याचा अधिकार दिला आज कुणीतरी राजकारणाच्या स्वार्थासाठी कुठेतरी एक कोंगी सोड जाईल आणि समाजामध्ये ते निर्माण करत म्हणून तू आज आपल्या फोर पुरुषाकडे आपण पाहज छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीची माणसं बरोबर घेतली सगळ्या मावळ्याला एकत्रित केलं हिंदू स्वराज्य निर्माण केलं मानून आणि आज आपण शिवजयंती साजरी करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो आयलेवनची जयंती साजरी करतो महात्मा ज्योतिराव फुले असतील राष्ट्रमाताची जाऊ असतील अण्णाभाऊ साठे या सगळ्या थोर पुरुषांची त्यांचा काय आदर्श घेतो आपण एका वेगाकडे दीर्घ्या जर आपण बघायला लागलो तर गावाचा विकास होणार कस जर गावागावामध्ये संघर्ष निर्माण होऊ लागला तर ती परिस्थिती आटोक्यात जर नाही आली तर नेमकं आपल्या पुढच्या पिढीने जीवन कसं जागायचं आणि ही गोष्ट आहे त्यामुळं याकडे लक्ष आपण आपल्या तालुक्याचा विकास कसा करू शकतो आज आपल्या जमिनी बागायत कशी होती आज आपल्या हाताला काम कसं मिळेल आज बैराजच्या संतनात कारखान्याचं कर तुमच्या हुशार आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण धोरणात्मक निर्णय घेतो अर्थात कारखाने सांगितले की आर यांचे पैसे बुडले होते पैसे वसूल पण करून दिले कारखाना चालू पण करून दिला मित्रांनो याच पद्धतीने संतरात कारखान्याला सुद्धा माझ्या काय मित्रांना मी तयार केलेलाय आहे फडणवीस साहेबांना पण बोलतोय कोणी कारखाना दिमाग मध्ये या ठिकाणी चालू होणार आहे त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा माणसं मी तयार केले आणि मी जरी स्वतः करू शकत नसतो तरी काय माझ्या मित्र परिवार जे काही फिल्म उद्योग होते त्यांना त्या ठिकाणी मी तयार केलेलं आहे निश्चित त्यामध्ये या ठिकाणी काम सुरू करतील लवकरच त्या कारखान्याचा पण धोका वाजेल या ठिकाणी त्याचबरोबर सव्वा दोनशे एकर जमीन आहे या ठिकाणी त्याच्यातली पंच्याहत्तर एकर जमीन पास झाली आपल्या कारखान्याला दीडशे एकर वरती एम आय डी सी होईल या एम आय डी सीच्या माध्यमातून आपण छोटे मोठे प्लॉट उद्योग देऊ शासनाच्या विविध योजना आहेत आज नरेंद्र मोदी साहेबांनी असेल की योजना या ठिकाणी सर्व स्तरावरती या ठिकाणी उपलब्ध करून दिले प्रत्येक योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व स्तरावरती सहकारी मिळत ऐंशी लोकांना धान्याचा विचार असेल मुद्रा योजना असेल शेतकऱ्याच्या कंपन्यांना त्या ठिकाणी लोन देण्याचा विषय असेल मोठ्या छोट्या मोठ्या उद्योगाला सबसिडीचा विषय असेल आयुष्यमान भारत योजना असेल आज पुरेट ट्रेनचा विषय असेल नॅशनल हायवेचा विषय असेल एवढे मोठे हवाई अड्डे असेल संरक्षणाच्या बाबतीमध्ये असेल एवढ्या स्तरावरती आज देश पातळीवरती काम करत असताना ही निवडणूक देश पातळीवर आहे आणि ते जर व्यवस्थित असतील आपला कर्ता पुरुष जर मजबूत असेल मित्रांनो तर कर्ता पुरुष मजबूत असल्यानंतर खाली आपल्या तालुक्याला सुद्धा विकास करण्यामध्ये आपल्याला अडचण येणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण विकास करत असताना आज ज्या पद्धतीनं जुन्या गाव होत त्याच पद्धतीनं सगळ्यांनी केळीमध्ये राहावं मी सगळ्यांबरोबर चर्चा केली आज या ठिकाणी धनगर समाज सुद्धा काल मिळावला या ठिकाणी सुद्धा उद्योजक सर्वांची आस्मिता तुम्ही सगळेजण विरोध सगळं मराठा आहे दलित समाजात धनगर समाज कोण जात नाही मला जाता का नाही कधी नाही गेलो तर तुम्ही लागताना बसलं ग्रामदैवत आहे ग्राम सर्वांच आणि मग एवढा आपण सगळ्या देवाला धर्माला मानतो मग कशामुळे आज त्या सुद्धा ठिकाणी आज पुढील जागेची अडचण आली मी पंधरा लाख रुपयाचा निधी दिला काल मी सांगितलं की प्रभू तुम्ही ते जागेचा विषय सगळेजण गावातले देव परिसर तुम्ही सगळेजण सोडवा तुम्हाला एक पर्यटक स्थळ म्हणून काय दीड nice दोन कोट रुपयाचा एका टायमाला निधी टाकून ती सुंदर असत त्या भागामध्ये दुसरी पंढरी आपण म्हणतो दाखटी पंढरी म्हणतो आपण दोन कोटी दिले काळेगावला दोन कोटी रुपये तुम्ही बघताय नरसिंहाच्या मंदिराला दिले या ठिकाणी आपण दाखट्या पंढरीला दिले तुम्हालाही या ठिकाणी देतो कुठलाही निधीच्या बाबतीमध्ये खिडवी लागला किडवीर देतो ज्या ज्या काळामध्ये तुमच्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता माझ्यासारखा कार्यकर्ता सातत्यानं पुढे येईल परंतु पुढे येत असताना आपला विकास नेमका कोण करते आपल्या भविष्य पिढीला कोण सुरक्षित ठेवणार आहे पाणी आल्या आल्यानंतर आपला विकास होणार शेतकऱ्याच्या घरामध्ये सोन्याचा काळ झाला मित्र आज या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली त्या दिवशी सुद्धा फडणवीस साहेबांची सभा झाली काय आमची मागणी आहे त्या ठिकाणी आणि मी तुम्हाला शोध देतो अर्चनाताई पाटील खासदार झाल्यापासून मी त्या मराठवाड्याला जाणाऱ्या पाण्याचा प्रश्न मी स्वतः हातात घेणार ज्या पद्धतीने उपसा सिंचन घेतला एका टॉयलेट सातशे कोटीची मंजुरी घेतली साडेतीनशे कोटीच्या निविध काढल्या वर्षाच्या तर काम पूर्ण व्हायला लागले तुमचं जाऊन बघा तुम्ही सगळे बघा सात वर्ष येत आता सत्तर पंच्याहत्तर काम पूर्ण झाले तुम्ही जावा उकळायला वगैरे पाहुणे लावले असतील विचारा त्याच पद्धतीनं मराठवाड्याला जे पाणी जाणार आहे ती एम सी त्या पद्धतीने काम प्रकरण हातात घेतलं जाईल आणि ते पाणी मराठवाड्याला जात असताना आपल्या बारशीला सुद्धा कसं आपल्या नद्यामध्ये घेता येईल तो विचार या ठिकाणी केला जाणार त्यामुळे जवळगाव हिंगणी आज साठवण तलाव असतील ह्याच्यामध्ये सुद्धा त्याचं पाणी आपण घेण्याचा प्रयत्न करणार त्याच्यामुळे या ठिकाणी जेवढं पाणी आपण आपल्या तालुक्याला साठवण तलाव मराठवाड्याला जाताना पाणी किटवेअर ह्या सगळ्या स्तरातून ज्या ज्या वेळेस आपण पाणी उपलब्ध करू फायदा जास्तीचा या ठिकाणी आपल्या तुम्ही तुम्हाला येणाऱ्या सव्वा ते दीड वर्षाच्या पन्नास हजार एकर जमीन तुम्ही म्हणत नाही आणि असं जर पाण्यावरती काम केलं तुम्हाला आठवत असेल तुम्ही काय मला बोलत म्हणून तुम्ही स्वतः आलो आपले तर तुमच्या मंदिरामध्ये बैठक घेतली सगळे अधिकारी आले आणि तिथनं सगळे काम त्यावेळेस तुम्ही पेपरला बघताय प्रत्यक्ष काम सुरू झालेलं आहे सगळ्या पस्ती पैकलं तर सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतात मी काय कुठली एक गोष्ट खोटी बोलण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही आज त्याच पद्धतीने आपण भविष्य काळामध्ये सुद्धा काम करू आणि आपण सगळेजण या ठिकाणी काम करायचं म्हणल्यानंतर बांधवून सापता लागत तुम्ही बघितले शेतकरी पक्षाच्या माध्यमातून दोन आदरणीय नानांनी आखी हायात झाले नानांना तत्व थोडी बाजूला ठेवून भाई उद्धवराव पाटलाच्या किंवा काका असतील किंवा कुड्यांना असतील ही सगळी मंडळी आदरणीय आनंद बरोबर बुद्धराव पाटलन बोर यांनी त्यांनी काम केलेलं बरोबर आहे सगळेच आयुष्य त्यांचं संघर्षामध्ये गेले मोर्चे आंदोलन मी बघायचो लहानपणी कालशीला सगळा चालत मोर्चा येत वीस बावीस किलोमीटर मार्केट यायला झोपायची सगळ्या मार्केट घेऊन सकाळी आंघोळी पाणी तोंड द्यायची मुळी तर आंघोळी पण नाही करायची भाकरी सोडायचे जेवण पिवणं करायचे निघाला मोर्चा वर्षी तशी आणि असं हे मोर्चेनी पाहिले परंतु संघर्ष केला तो सत्ता हातात त्यावेळेस सत्ता नसल्यामुळं या भागाचा विकास तुमच्या कार्यकर्ता घालला आमदार झाला गेल्या वेळेस मला मतदार पण नव्हतं तरी पण लक्ष दिलं आता तुमच्या मतावरती मी आमदार झालो त्याची उतराई करण्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतोय सत्ता आली सत्ता आली मी काम करतो मित्रांनो सत्ता जर नसल तर मी पण आंदोलन करत बसलो आणि आपल्याला सदेशी पर्याय नसतो त्यामुळं सगळ्याला माहित आहे देशाचा मूळ काय आहे ते शेवटी नरेंद्र मोदी साहेब शंभर टक्के पंतप्रधान होणार ते आपल्या सगळ्याला माहित सर्वे आपण सगळ्यांनी पाहिजे ते पंतप्रधान होत असताना आपला आपला हक्काचा घरातला खासदार आपल्या मतदारसंघातला खासदार त्या ठिकाणी आपल्या प्रश्नावरती बोटवाला करायला असणं अत्यंत गरजेचं आहे आणि जर सत्तेमध्ये आपला प्रतिनिधी नसेल तर आपल्याला काम करताना अडचणी येणार त्यामुळे अर्चनाताई पाटील या महायुतीचे उमेदवार आहेत आज राष्ट्रवादीचं घडेल या चिन्हावरती भाजप शिवसेना आणि मनसे या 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 सर्व घटक ठिकाणी युतीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार आहेत बांधव कुठलाही मी एवढं एवढं किंवा एवढं प्रामाणिकपणाने या ठिकाणी चार शब्द बोलत असतात त्याच्यापाठी माझा उद्देश का या ठिकाणी कुणाचाही स्वार्थ असण्याचा काही संबंध नाही परंतु या ठिकाणी आपला हक्काचा खासदार पाठवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या पुढच्या आल्या अकरा बाळांचं कच्च्या जीवन उंचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण अर्चना दे यांना एक मत द्या आणि आपलं त्यांचं मत आपल्या नरेंद्र मोदी साहेबांना जाऊ द्या आणि मग पारसी आणि युवक विकास ही सगळी जबाबदारी माझी असणार आहे त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कुठली काळजी करू नका परंतु सगळ्यांनी एका कुटुंबातलं सारखं राहावं आणि सगळ्यांनी आनंदात राहावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि मला या आठ पंधरा दिवसामध्ये एक चांगलं आठवड्यामध्ये वातावरण दिसायला लागलं जी वेगळी एकत्र आली त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि असं त्याचं रूपांतर मतामध्ये करा आपल्या कराय आपल्याचा विकास करून घ्या एवढी या ठिकाणी विनंती करून माझ्या स्मशानभूमीचं पण सांगितलं स्मशानभूमीला नाना तुमची जर संमती असेल त्याला काय पाच सात लाख रुपये शेअर लावते काय ती लागतील पाच दहा लाख रुपये त्याचाही निधी तुम्हाला देतो आणि मशानभूमी सारखा प्रश्न एवढा इतके दिवस झालं गंभीर आहे ही बाब समोर आली नाही मला सुद्धा हे कुशल गोष्ट नाही जोही निधी लागेल तेवढा मला सांगा तेवढा निधी उपलब्ध करून देण्याची माझी जबाबदारी असेल फक्त जाग्याचा सा विषय तुम्ही सोडून द्या निधीची जबाबदारी माझी मी या ठिकाणी घेतो आणि माझे दोन शब्द संपतो फक्त आता काय थांबत नाही मला चार गाव आहेत पुढं परत कधी निवडून तुम जवळ गप्पा माराल म्हणून तुम्हाला पुढच्या गावाला निघण्याची परवानगी द्यावी आणि आशीर्वाद द्यावी विनंती करून मागितो शब्द समज माझी सर्वांना